जेव्हा देवव्रत म्हणजे भीष्म जन्माला आला तेव्हा राजा शंतनू यांचे वय सुमारे तीस वर्ष होते आणि गंगेचे रूप तर कालातीतच होते. देवव्रत लहानपणापासूनच शस्त्रविद्येत प्रावीण्य मिळवू लागला. आठव्या वर्षी त्याने वेदाचा अभ्यास सुरू केला आणि सोळाव्या वर्षी तो युद्धभूमीत पराक्रमी योद्धा बनला. देवव्रताचे खरे आयुष्य जेव्हा सुरू झाले तेव्हा त्याचे वय बावीस वर्ष होते. त्यावेळी शंतनूंना मत्स्यगंधा सत्यवतीशी विवाह करायचा होता, पण देवव्रत अडथळा ठरला. सत्यवतीच्या पित्याची अट होती की तिच्या पुत्रालाच राज्य मिळावे. तेव्हा देवव्रताने जन्मभर ब्रह्मचर्य आणि सिंहासन त्यागाची मोठी प्रतिज्ञा घेतली. त्या दिवशी देवलोकाने त्याला भीष्म असे नाव दिले, कारण त्याने घेतलेली प्रतिज्ञा अतिशय भीषण आणि कठोर होती. यावेळी शंतनूचे वय जवळपास पंचावन्न वर्ष होते. सत्यवतीच्या पोटी जन्मलेले चित्रांगद आणि विचित्रवीर्य हे दोघेही भीष्माच्या अधीन होते. चित्रांगद सिंहासनावर बसला तेव्हा त्याचे वय वीस वर्ष होते आणि भीष्माचे वय बेचाळीस वर्ष होते. आठ वर्ष राज्य केल्यानंतर चित्रांगद एका गंधर्वासोबतच्या युद्धात मारला गेला. तेव्हा भीष्माचे वय पन्नास वर्ष झाले. विचित्रवीर्य लहान असतानाच राजे झाले. त्यांच्या विवाहाच्या वेळी भीष्माचे वय पंचावन्न होते आणि विचित्रवीर्याचे अंदाजे सोळा ते सतरा वर्ष. विवाहाच्या सात वर्षानंतर विचित्रवीर्य मृत पावले. त्यानंतर भीष्माचे वय त्रेसष्ट वर्ष झाले. सत्यवतीने आपल्या पहिल्या विवाहातून झालेला पुत्र वेदव्यास याला बोलावले. वेदव्यास त्यावेळी पन्नास वर्षांचे होते आणि भीष्म त्यांच्यापेक्षा सोळा वर्षांनी लहान होते. वेदव्यासाने नियोग परंपरेनुसार अंबा आणि अंबालिकेमार्फत धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर यांना जन्म दिला. तेव्हा भीष्मांचे वय पासष्ट वर्ष होते. याच काळात हस्तिनापूरच्या पुढील पिढीचा पाया घातला गेला. पांडवांचा जन्म, शिक्षण, वनवास, इंद्रप्रस्थ आणि महाभारत युद्ध या सर्व घटनांच्या दरम्यान भीष्म पितामहांचे वय वाढत गेले. जेव्हा पांडवांनी लाक्षागृहातून सुटका झाली तेव्हा युधिष्ठिराचे वय वीस वर्ष होते आणि भीष्म पितामहांचे वय एकशे वीस वर्ष झाले होते. मित्रांनो, व्हिडिओ बघताना तुमचं वय किती आहे ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पांडवांनी वनवासानंतर जेव्हा राज्य परत मिळवले त्यावेळी युधिष्ठिराचे वय सत्तावन्न वर्ष होते आणि भीष्मांचे वय एकशे सत्तावन्न वर्ष होते. आणि अखेर जेव्हा कुरुक्षेत्रावर अठरा दिवसांचे युद्ध झाले तेव्हा रणांगणावर बाणांची शय्या अंगीकारून भीष्म पितामहांनी देहत्यागाची वाट पाहिली. त्यावेळी त्यांचे वय एकशे सत्तर वर्ष होते. भीष्म केवळ एक दीर्घायुषी पुरुष नव्हते, ते देवता वसूंचे मानवरूप होते, ज्यांनी इच्छामरणाचे वरदान मिळवले होते. त्यांनी ब्रह्मचर्य, योग आणि धर्मनिष्ठ जीवन जगून त्यांचे शरीर अतिशय शक्तिशाली ठेवले. वेदव्यास यांचा जन्म राजा पराशर आणि मत्स्यगंधा सत्यवती यांच्या योगातून झाला होता.
पराशर ऋषींच्या तपश्चर्येमुळे आणि सत्यवतीच्या सेवाभावामुळे वेदव्यासाला गर्भातूनच विद्येची प्राप्ती झाली. ते ज्या दिवशी जन्मले त्याच दिवशी त्यांनी आईला सांगितले की आई, तू मला हाक दिलीस की मी लगेच येईन. त्यावेळी सत्यवतीचे वय सुमारे सोळा वर्ष होते. त्यामुळे जेव्हा भीष्म पितामहांनी तिला पांडवपुत्राचा जन्मासाठी उपाय विचारला तेव्हा वेदव्यासांचे वय पन्नास वर्ष होते आणि भीष्म यांचे वय पासष्ट वर्षे. वेदव्यासांचे संपूर्ण आयुष्यच जणू काळाच्या पलीकडचे होते. महाभारत युद्धाच्या वेळेस त्यांचे वय एकशे चोपन्न वर्ष होते आणि युद्धानंतरसुद्धा ते एकशे नव्वद वर्षांपर्यंत जगले. वेदव्यासाने नियोग परंपरेनुसार विचित्रवीर्याच्या पत्नी अंबा आणि अंबालिका आणि दासीपुत्रमधून तीन पुत्रांना जन्म दिला. ते म्हणजे धृतराष्ट्र, पांडू आणि विदुर. यावेळी भीष्मांचे वय पासष्ट तर वेदव्यासांचे पन्नास वर्ष होते आणि सत्यवती जी तरुणी होती वेदव्यासाच्या जन्मावेळी आता सुमारे पंच्याहत्तर वर्षांची झाली होती. धृतराष्ट्र अंध असल्यामुळे राजगादीपासून वंचित ठेवण्यात आले. पांडूने अठराव्या वर्षी सिंहासन स्वीकारले तेव्हा भीष्म पितामहांचे वय त्र्याऐंशी वर्ष होते. पांडूने जवळपास दहा ते बारा वर्षे राज्यकारभार उत्तमरित्या सांभाळला. मात्र एका शापामुळे त्याने वैराग्य घेतले आणि वनात गेला. त्यावेळी त्याचे वय तीस वर्ष होते आणि भीष्मांचे वय पंच्याण्णव वर्षे झाले होते. पांडूच्या दोन पत्नी कुंती आणि माद्री यांच्या योगाने पांडवांचा जन्म झाला. त्यावेळी युधिष्ठिराचा जन्म झाला तेव्हा पांडूचे वय बत्तीस, भीष्माचे वय सत्त्याण्णव. भीम जन्माला आला तेव्हा पांडू तेहतीस आणि भीष्म अठ्ठ्याण्णव होता. अर्जुन जन्माच्या वेळी पांडू चौतीस आणि भीष्म नव्याण्णव आणि नकुल सहदेवच्या जन्मावेळी पांडू पस्तीस वर्ष तर भीष्म शंभर वर्षांचे होते. विदुर हे सर्वात बुद्धिमान होते. दासीपुत्र असूनसुद्धा त्यांना हस्तिनापूरच्या निर्णय प्रक्रियेत मोठं स्थान होतं. त्यांचे वय धृतराष्ट्र आणि पांडूपेक्षा फक्त दोन तीन वर्षांनी लहान होतं आणि आयुष्यकाळात सुद्धा ते एकशे तेवीस वर्षांपर्यंत जगले. पितामहांनी आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर या नव्या पिढीचे मार्गदर्शन केले. जेव्हा युधिष्ठिराचे वय वीस वर्ष झाले आणि त्याला लाक्षागृहात पाठवले गेले तेव्हा भीष्मांचे वय एकशे वीस वर्ष होते. युधिष्ठिराचा जन्म झाला तेव्हा पांडूचे वय बत्तीस वर्ष तर भीष्म पितामहांचे वय सत्त्याण्णव वर्ष होते. जेव्हा पांडू तरुण झाला आणि गुरुकुलातून शिक्षण पूर्ण करून आला तेव्हा त्याचे वय केवळ वीस वर्ष होते. धृतराष्ट्र आणि शकुनीने कट रचून पांडवांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. लाक्षागृहात युधिष्ठिर आणि त्याचे बंधू जेव्हा गेले त्यावेळी युधिष्ठिराचे वय एकवीस, अर्जुन एकोणावीस, भीम वीस आणि नकुल सहदेव फक्त अठरा वर्षांचे होते. भीष्म पितामहांचे वय यावेळी जवळजवळ एकशे वीस वर्ष होते.
पांडव अज्ञातवासात असताना त्यांना द्रौपदीच्या स्वयंवराचे निमंत्रण मिळाले. अर्जुनाने मत्स्यवेध करत द्रौपदी जिंकली. त्यावेळी अर्जुनाचे वय पंचवीस वर्ष आणि द्रौपदीचे सुद्धा पंचवीस वर्ष होते. युधिष्ठिर मोठा भाऊ असल्याने त्याचे वय सव्वीस वर्ष होते. पांडवांनी द्रौपदीसह इंद्रप्रस्थ नगरीची स्थापना केली. त्या काळात पांडवांचे वय होते युधिष्ठिर तीस वर्ष, भीम एकोणतीस, अर्जुन अठ्ठावीस आणि नकुल सहदेव सर्वात लहान होते ते होते सव्वीस वर्षांचे. या काळात त्यांनी जवळजवळ पंचवीस वर्षे राज्य केले. त्यावेळी युधिष्ठिराचे वय पंचावन्न वर्षे झाले होते. राजसूय यज्ञात पांडवांचे वैभव पाहून दुर्योधनाच्या मनात द्वेष निर्माण झाला. द्यूतक्रीडा घडवण्यात आली आणि सर्व काही पांडवांच्या हातून निसटले. द्रौपदीला अपमान सहन करावा लागला. त्यावेळी युधिष्ठिराचे वय सत्तावन्न वर्ष आणि द्रौपदीचे छप्पन्न वर्ष होते. पांडवांना बारा वर्षाचा वनवास आणि एक वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. वनवासाच्या शेवटी युधिष्ठिराचे वय सत्तर वर्ष, अर्जुन अडोतीस आणि द्रौपदीचे पासष्ट वर्ष होते. दुर्योधन धृतराष्ट्राचा सर्वात मोठा पुत्र होता. त्याचा जन्म युधिष्ठिराच्या एक दोन वर्षांनी झाला. त्यामुळे महाभारत युद्धाच्या वेळी दुर्योधनाचे वय शहाऐंशी वर्ष होते, तर युधिष्ठिराचे नव्वद वर्ष. दुशासन, विकर्ण आणि इतर अठ्ठ्याण्णव कौरव बंधूसुद्धा जवळपास याच वयोगटातले होते. मात्र त्यांची प्रवृत्ती, शिक्षणात मिळालेला अहंकार आणि शकुनीचा कुटील मार्ग यांनी त्यांना विनाशाच्या दिशेने नेले. अर्जुनाचे वय महाभारत युद्धाच्या वेळी अठ्ठ्याऐंशी वर्ष होते आणि त्याने रथावर उभं राहून भगवद्गीतेचा उपदेश ऐकला तेव्हा त्याचा आत्मसंघर्ष प्रचंड होता. अर्जुनाचा पुत्र अभिमन्यू हा युद्धात केवळ सोळा वर्षांचा असताना शौर्याने भरलेला मृत्यू पत्करला. ही त्रासदायक घटना होती, पण महान होती. भीमाचे वय युद्धाच्या वेळी एकोणनव्वद वर्ष होते. नकुल आणि सहदेव युद्धाच्या वेळी सत्याऐंशी वर्षांचे होते. जरी ते इतरांइतके प्रसिद्ध नसले तरी त्यांनी अचूकतेने आणि संयमाने युद्धभूमीवर आपले कार्य पार पाडले. द्रौपदीचे वय युद्धाच्या वेळी शहाऐंशी वर्ष होते. एका स्त्रीच्या जीवनात जिची परीक्षा होऊ शकते त्या सगळ्या तिने पार केल्या. तिचा आत्मसन्मान, न्यायाची मागणी आणि संयम हे युद्धाला कारणीभूत ठरले. श्रीकृष्ण यांचा जन्म द्वापर युगात मथुरेच्या कारागृहात झाला. त्यांच्या जन्माच्या वेळी वासुदेवाचे वय सुमारे चाळीस वर्ष होते आणि देवकीचे सुमारे पस्तीस वर्ष. कृष्णाचे बाल्य गोपाळक्रीडा, रासलीला आणि कंसवधात गेले. पांडव जन्मले, ते वाढले आणि जबरदस्त संकटात सुद्धा सापडले. या प्रत्येक टप्प्यावर श्रीकृष्ण त्यांच्या आयुष्यात दृढपणे उभे राहिले. महाभारत युद्धाच्या पहिल्या दिवशी श्रीकृष्णांचे वय एकोणनव्वद वर्ष आठ महिने आणि चार दिवस होते. त्याच दिवशी त्यांनी अर्जुनाच्या रथाचे सारथ्य करत भगवद्गीतेचा उपदेश अर्जुनाला आणि संपूर्ण सृष्टीला दिला.
कुंतीचा पहिला पुत्र सूर्याचा आशीर्वाद मिळवलेला, पण समाजाने नाकारलेला होता. कुंतीने त्याचा जन्म झाल्यानंतर लगेच त्याला नदीत सोडले. तो वाढला राधा आणि अधिरथ या सारथी दाम्पत्याच्या घरी. कर्ण याचे वय अर्जुनपेक्षा एका वर्षाने मोठे होते. त्यामुळे महाभारत युद्धात त्याचे वय त्र्याण्णव वर्ष होते. पण जन्माच्या क्षणापासून त्याच्या जीवनात एकही दिवस असा गेला नाही जिथे त्याला आपली खरी ओळख, अधिकार किंवा प्रेम मिळाले. महाभारत युद्धाच्या पूर्वसंध्येला श्रीकृष्ण स्वतः कर्णाला भेटायला गेले. या क्षणी दोघांचं वय, कृष्णाचं वय एकोणनव्वद वर्षे तर कर्ण त्र्याण्णव वर्ष होता. कृष्णाने त्याला त्याच्या खरी ओळख सांगितली. तू कुंतीपुत्र आहेस, पांडवांचा थोरला भाऊ आहेस. पण कर्णाने याला नम्रपणे नकार दिला. माझं आयुष्य दुःखात गेलं, पण माझा स्वाभिमान मी विकलेला नाही. हे वाक्य ऐकताना कृष्णाच्या डोळ्यात अश्रू आले. द्रोणाचार्य हे अर्जुनाचे गुरु, पण कौरव पक्षात लढले. त्यांचे वय भीष्म पितामहांपेक्षा पन्नास साठ वर्षांनी लहान होते. म्हणजेच महाभारत युद्धात त्यांचे वय होते सुमारे एकशे दहा वर्ष. युद्धभूमीवर पुत्राशोकाने त्यांनी शस्त्र खाली ठेवले आणि त्यांना धोकेबाजीने मारले गेले. कृपाचार्य, जे युद्धानंतरसुद्धा वाचले, हे एकमेव असे पात्र होते ज्यांचे वय युद्धकाळातसुद्धा एकशे साठ वर्षांहून अधिक होते. त्यांच्या तपश्चर्येने त्यांना दीर्घायुष्य लाभले होते. श्रीकृष्णांचे थोरले बंधू बलराम युद्धात सहभागी झाले नाहीत. त्यांना कौरव आणि पांडव दोघांशीच खूप प्रेम होते. ते शेषनागाचे अवतार होते. महाभारत युद्ध संपल्यानंतर छत्तीस वर्षांनी यदुवंशाचा विनाश झाल्यावर त्यांनी एकशे अठ्ठावीसाव्या वर्षी देहत्याग केला. महाभारत युद्धानंतर छत्तीस वर्षे शांततेत गेली. पण जेव्हा यदुवंशांमध्ये कलह वाढला तेव्हा श्रीकृष्णांनी स्वतःच त्यांचा नाश पत्करला. त्यावेळी त्यांचे वय एकशे पंचवीस वर्ष आणि आठ महिने इतके होते. एका शिकाऱ्याने त्यांना चुकून बाण मारला. त्या क्षणी त्यांनी आकाशाकडे पाहून स्मितहास्य केलं आणि गोलोकधामात प्रस्थान केलं. श्रीकृष्णांच्या निधनानंतर अर्जुन आणि पांडव पूर्णपणे कोसळले. तेव्हा अर्जुनाचे वय एकशे सव्वीस वर्ष, युधिष्ठिराचे एकशे अठ्ठावीस, भीमाचे एकशे सत्तावीस आणि नकुल सहदेवाचे एकशे तेवीस वर्ष होते. त्यांनी राज्य आपल्या नातवाला म्हणजेच परीक्षित याला सोपवलं आणि द्रौपदीसह स्वर्गारोहणाचा मार्ग स्वीकारला. धृतराष्ट्र, ज्याचं संपूर्ण जीवन द्वंद्वाने भरलेलं होतं, युद्धानंतर त्याने युधिष्ठिराला समजून घेतलं आणि क्षमा मागितली. युद्ध संपल्यावर सोळा वर्षांनी तो कुंती, गांधारी, विदुर आणि संजय यांच्यासह वनात गेला. तेव्हा त्याचे वय एकशे तेवीस वर्ष होते. युद्धकाळात ते एकशे पाच वर्षांचे होते. गांधारीने शंभर पुत्र गमावले होते. कुंतीने कर्णासारखा पुत्र युद्धभूमीत गमावला होता. दोघींचं दुःख असीम होतं. वनात गेल्यानंतर त्यांनी तपश्चर्येला वाहून घेतलं. धृतराष्ट्र, कुंती आणि गांधारी यांनी एकाच दिवशी प्राणत्याग केला. तेव्हा त्यांचं वय कुंती एकशे अठरा वर्ष, गांधारी एकशे अठरा आणि धृतराष्ट्र एकशे तेवीस वर्ष होतं.
विदुर, जो आजन्म न्यायासाठी उभा होता, त्यानेही आपला शेवटचा काळ हिमालयात घालवला. तो ध्यानस्थ अवस्थेत समाधीमध्ये लीन झाला. त्याचे वय त्यावेळी एकशे तेवीस वर्ष होते आणि मृत्यूनंतर त्याला यमराजाचा अंश मानले गेले. संजय, ज्याने युद्धावेळी दृष्टी वेदव्यासांच्या कृपेने मिळवली होती, त्याने आपल्या राजाचा अंतिम काळ जंगलात अनुभवला. नंतर तो हिमालयात गेला आणि ध्यानात लीन होऊन त्याने देहत्याग केला. त्याचे वय सुमारे एकशे वीस वर्षांपेक्षा जास्त होते. कुरुवंशाचा वंशज परीक्षित म्हणजेच अभिमन्यूचा पुत्र युधिष्ठिराने त्याला राज्य दिलं तेव्हा तो तीन वर्षांचा होता. पांडव युद्धानंतर छत्तीस वर्ष जगले, त्यामुळे परीक्षिताचा राज्यकाळ सुरू होताना त्याचं वय एकोणचाळीस वर्ष होतं. त्याने कुरुवंशाला पुढे चालवलं आणि भागवत धर्माचं बीज पेरलं. श्रीकृष्णांच्या निधनानंतर पांडवांनी राजत्याग केला आणि स्वर्गारोहणाच्या दिशेने प्रयाण केलं. त्यावेळी त्यांच्या वयाची स्थिती अशी होती: युधिष्ठिर एकशे अठ्ठावीस वर्ष, भीम एकशे सत्तावीस, अर्जुन एकशे सव्वीस वर्षे, नकुल सहदेव एकशे तेवीस आणि द्रौपदी एकशे बावीस वर्षांची होती. स्वर्गारोहणाच्या मार्गावर एकामागोमाग एक पांडव कोसळले. शेवटी केवळ युधिष्ठिरच राहिला जो सहशरीर स्वर्गात गेला. अश्वत्थामा, द्रोणाचार्यांचा पुत्र, याला युद्धानंतर शाप मिळाला होता. तू हजारो वर्षांपर्यंत जिवंत राहशील, पण सुखात राहणार नाही, तू नेहमीच दुःखात राहशील. तो अजूनही पृथ्वीवर अस्तित्वात असल्याचं मानलं जातं. त्यामुळे त्याचं वय आज पाच हजार वर्षांपेक्षा जास्त मानलं जातं. महाभारत युद्धाच्या वेळी वेदव्यासांचे वय होते एकशे चोपन्न वर्ष आणि युद्धानंतर ते एकशे नव्वद वर्षांपर्यंत जगले. त्यांनी महाभारत रचले, भगवद्गीता लिहून अजरामर केली. आपण पाहिलं की काही जण सुमारे दीडशे वर्षांपर्यंत जगले. काहींनी दीर्घायुष्यासोबत त्यागाची शिकवण दिली आणि काहींना आजही अमर मानलं जातं. मित्रांनो, हा व्हिडिओ बघताना तुमचं वय किती आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.